दिनांक 7 जानेवारी 2025 ते 16 एप्रिल 2025 पावतो महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 100 दिवस कृती आराखड्याप्रमाणे सरकारी कार्यालयामध्ये माहितीचे अद्ययावतीकरण, स्वच्छता आणि सौंदर्यीकरण, तक्रार निवारण, कार्यालयीन सोयी सुविधा, पोलीस स्टेशन हद्दीत क्षेत्रीय कार्यालयांना भेटी देऊन कामकाजावर देखरेख ठेवणे, आर्थिक आणि औद्योगिक गुंतवणुकीस प्रोत्साहन, कामगार वर्गांच्या अडचणीचे निराकरण, अधिकारी अंमलदार यांना नवीन कायद्याचे प्रशिक्षण, रस्ता सुरक्षा अभियान, बेटी बचाव बेटी पढाव अभियान, गुड टच बॅड टच याबाबत लहान मुलांना प्रशिक्षण, ज्येष्ठ नागरिकांच्या समस्यांचे निराकरण, तसेच शाळांमध्ये सोशल मीडियावर होणारे फ्रॉड, पोलीस स्टेशनला शालेय विद्यार्थ्यांना स्वयंसंरक्षणाचे धडे, कार्यालयीन कामामध्ये पारदर्शकता अशा विविध उपक्रमांमध्ये नागपूर ग्रामीण जिल्ह्याचा महाराष्ट्रामध्ये दुसरा क्रमांक मिळाला असून पोलीस स्टेशन उमरेडचा नागपूर विभागात प्रथम क्रमांक प्राप्त झालेला आहे. Maha darpan news करिता भुपेश पाठराबे, उमरेड.